जी चर्चा ह्यांची गपचूप गपचूप चालली होती ती म्हणलं आपण थोडीशी कॅमेऱ्यात उतरूयात. तर काय वाटतंय, कालचा जो निकाल लागला त्याच्यावरती अपेक्षित निकाल होता का अनपेक्षित होता?
अपेक्षित नव्हता, अनपेक्षितच झाला. असं वाटत होतं आढळराव दादा ह्या आता शिरूर लोकसभेत निवडून येतील, पण तो काही कारणास्तव किंवा काही कुठंतरी चूकभूल झाली असावी आणि जनतेने जो निकाल दिला तो आता मान्य केला सगळ्यांनी.
तर काय वाटतंय, आढळराव दादा न आल्यामुळं या पंचवार्षिक मध्ये शिरूरकरांना काय तोटे सहन करावं लागतील?
साहजिक आहे, आता आढळराव दादांनी आता मागच्या 2 महिन्यापूर्वीच 72 कोटीची पाण्याची योजना दिली होती किंवा अजून बाकीची कामं चाललेली होती, परंतु शरद पवार साहेबांकडे पाहून हा निकाल झाला असावा असं निदर्शनास येत आहे. परंतु आता थोडंसं कामासाठी थोडं मायनस पॉईंट राहील.
म्हणजे इनडायरेक्टली तुम्हाला असं म्हणायचं की सहानुभूतीपोटी हा निकाल लागलाय.
हो, 100%. आणि कामाला स्थगिती नाही आली पाहिजे, पण परंतु आढळराव दादांनी तरी सांगितलं की जरी जनतेने आपल्याला नाकारलं तरी आपण काम करतच राहणार आहे असं त्यांनी सांगितले.
म्हणजे जो आढळराव दादांचा जनता दरबार दर रविवारी भरायचा त्याच्यामध्ये खंड पडणार नाही?
नाही पडणार, करतील आता काही ते आता शेवट बाकीचे निर्णय त्यांच्या ह्याच्यावर, परंतु ते काम करीत राहतील असं त्यांनी सांगितलं.
पण आता ज्या वेळेला अमोल कोल्हे हे खासदार झालेले आहेत तर अशा परिस्थितीमध्ये केंद्रातून जो काही निधी येणार आहे याच्यामध्ये बऱ्यापैकी अडथळे येऊ शकतात का?
तसं जर सत्तेचा खासदार असेल तर फरक तसा होतो थोडाफार, कारण तो मागेल तिथं काम भेटतं जर सत्तेतला खासदार किंवा आमदार असेल तर, परंतु जिथं नसेल तिथं थोडाफार खंड पडू शकतो.
आणि आता लोकसभेच्या निवडणुकीचा जो निकाल लागला याचा परिणाम हा विधानसभेवरती होऊ शकतो?
नाही व्हायचा, पण थोडाफार होईल, परंतु त्याच्यात ज्या चुका झाल्या त्याच्यात सुधारणा करून पुढे चलतील असं वाटतं.
काय वाटतंय की काय केलं तर पुन्हा अजितदादांचं म्हणा किंवा बीजेपीचं म्हणा हे सरकार हे विधानसभेला येईल, काय केलं तर?
तसं जे आपण म्हणतो की त्या पद्धतीने रणनीती ती ठरवतील. आता मोठे नेते आहेत ते ठरवतील काय करायचं कसं करायचं. आपण आता शेवट मतदार आहे.
<laughs> बरोबर. काय वाटतंय तुम्हाला जो कालचा निकाल लागला, जो अनपेक्षित निकाल होता, लोकांची चर्चा अशी आहे की तो सहानुभूतीपोटी निकाल लागला, याच्यावर काय मत आहे तुमचं?
कशा संदर्भात? नेते मंडळींचं म्हणणं येतं की अनपेक्षित आहे, पण सर्वसामान्य जनतेला हे अपेक्षितच होतं की या गोष्टी होणार आहे. कारण त्यांनी ज्या मधल्या काळामध्ये राजकारणामध्ये जे काय गोंधळ घातला आहे ते जनतेला थोडंसं आवडलेच नव्हतं. त्यामुळे सर्वसामान्य आणि ज्या दिवशी निवडणूक लागली त्याच दिवशी मतदारांनी ठरवलं होतं की आपल्याला मतदान कुणाला करायचं. त्यामुळं सर्वसामान्य जनतेच्या जे डोक्यात होतं त्यांनी ते केलं.
म्हणजे जे लीड मिळायला पाहिजे होतं त्याच्यापेक्षा जास्त लीड मिळालंय का कमी मिळालं?
जास्त मिळालं. म्हणजे अगदी थोड्याफार मताने कोल्हे निवडून येतील असं वाटलं होतं, परंतु शेवटी जनता आहे, त्यांनी ठरवल्यानंतर इंदिरा गांधींचा पण पराभव झाला होता, बरोबर आहे का नाही?
<laughs> खरं. आणि हे झालं शिरूर लोकसभेचं. नगर दक्षिण बद्दल काय म्हणणं आहे?
तर नगर दक्षिणचा काय आपला संबंधच येत नाही त्या साईडला तिकडे, त्यामुळे त्या बाबतीत काय बोलणार?
पण चर्चा तर ही चालूच असते ना, त्यामुळे म्हटलं.
नाही, ठीक आहे, चला. सर्वसामान्य घरातला मुलगा आहे, शिक्षकाचा मुलगा आहे. 10 वर्षामध्ये अगदी ग्रामपंचायत सदस्य ते खासदार होतोय. तसं तर सर्वसामान्यांसाठी ते अभिमानाचीच बाब आहे. एक मोठं घर आणि सर्वसामान्य यांच्यातली ती लढाई होती. सर्वसामान्य जनतेने हातात घेतली आणि विजय मिळवून दिला, असं एक चर्चा आहे.
चर्चा आहे. अमोल कोल्हेंकडून जर विचार केला तर ह्या पंचवार्षिकमध्ये काय काय काम होणं गरजेचं आहे शिरूर लोकसभेमध्ये?
सगळ्यात महत्वाचं त्यांनी कामाला सुरुवात करणं गरजेचं आहे. काय काय होणं हा तर विषय वेगळा आहे.
अरे बाप.
काय, कारण अगदी इलेक्शनच्या अगोदर एक 5-6 महिन्यापूर्वी किंवा 3-4 महिन्यापूर्वी असा लोकांचा कल होता की खासदार दाखवा आणि काहीतरी बक्षीस मिळवा.
पवार साहेबांकडे पाहून मतदान झालेलं आहे.
पण आता
त्यांनी आता लक्ष देऊन कामं केली पाहिजे, खंड नाही पडला पाहिजे, कारण 5 वर्ष लोकांनी मतदान दिलंय 5 वर्षासाठी, त्यांनी तो पूर्णपणे विकासासाठी वेळ घातला पाहिजे.
पाहिजे.
नाहीतर ते तिकडं काहीतरी इकडं काम करीत राहिले स्क्रीनवर आणि इकडं परत परत होत नाही ते.
म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं का जनतेला ही पश्चाताप करण्याची वेळ आहे असं म्हणायचं तुम्हाला?
नाही येऊन देणार, म्हणजे येऊन देऊ नये तसं, कारण हे काय परत दिवस येत नाही, गेलेले 5 वर्ष काय परत येणार नाही, बरोबर. आणि त्यांनी तसं थोडंसं ठरवलंय आता की 5 वर्ष मी अभिनय क्षेत्रापासून दूर राहील.
हा हा हा
आता पक्षाचा जाऊ द्या विषय सोडून द्या, पण सर्वसामान्य नागरिक म्हणून बा कामं झाली पाहिजेत, कुणाची हो गावामध्ये कामं झाली पाहिजेत.
पाठीमागे एक त्यांच्यावरती आरोप लागला होता की वढू तुळापूरला संभाजी महाराजांचा एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमासाठी त्यांना बोलवलं होतं, पण ज्या संभाजी महाराजांची भूमिका करून ते आज इथपर्यंत पोहोचले त्यांच्याच कार्यक्रमाला जाण्यासाठी त्यांनी मानधन मागितलं होतं. तर हे जे त्यांच्यावरती आरोप होतात, हे असे आरोप होणं कितपत योग्य वाटतंय?
ते आले होते ना कार्यक्रमाला, मी होतो त्या कार्यक्रमात.
नाही, पैशाची मागणी केली होती त्यांनी त्या कार्यक्रमात.
तर ती आरोप कोणी केलाय त्यांनाच ते माहिती आहेत, पण तसं काय ते आले 5 मिनिटच थांबले, काही जास्त वेळ नाही थांबले ते, परंतु त्यांनी ते थांबायला हवं होतं तिथं.
त्या गावकऱ्यांचा तो आरोप होता.
तो काय असा वैयक्तिक कोणत्या पक्षाचा किंवा असं कोणाचा कार्यक्रम नव्हता. ते आणि आपले आमदार साहेब अशोक पवार साहेब हे दोघं त्यांचं काहीतरी बोलणं झालं आणि ते उठले तिथनं. असं नव्हतं उठायला पाहिजे.
तर काय वाटतंय, म्हणजे आत्ताची जी विधानसभा होईल शिरूर तालुक्या, शिरूर हवेली तालुका हा जो मतदारसंघ आहे याच्यापुरता जर विचार केला तर कोण कोण उमेदवार इच्छुक असतील बाबा
विधानसभा
विधानसभेसाठी? हा.
आता माऊली आबा कटके आहेत वाघोलीमधनं, प्रदीप दादा आहेत, त्याच्यानंतर दादा पाटील फराटे आहेत, राहुल दादा पाचरणे आहेत, एवढे असतील किंवा अजून याच्यात अपक्ष म्हणून पण असू शकतो.
कोणाचं तिकीट म्हणजे कोणाला तिकीट मिळेल असं वाटतं?
शरद पवार साहेबांकडे तर अशोक पवार हे फायनल राहतील आणि आता बीजेपी ठरवल शेवटच्या क्षणी काय करायचं कसं, सगळ्यांचा अंदाज घेऊन, सर्वे घेऊन, कार्यकर्त्यांना विचारून असं ठरल.
काय वाटतंय की विधानसभा ही निवडणूक आधी लागावी की पंचायत समिती, जिल्हा परिषद?
पंचायत समिती, जिल्हा परिषद होऊन जायला पाहिजे. भरपूर वेळ त्यांचं थांबलेलं आहे ते. एकदा होऊन गेल्याच्या नंतर मग विधानसभा झाली तर
आणि आपल्या शिरूर नगरपालिकेचा जर विचार केला तर?
झाल्या पाहिजे निवडणुका. आता प्रशासन किती दिवस, शेवट सर्वसामान्यांच्या मार्फत जे नगर सेवक असतात त्यांची कामं होत असतात, तर ते होऊन जायला पाहिजे. डायरेक्ट अधिकाऱ्यांकडे जायला किंवा ते संपर्क राहत नाही, थोडंसं होऊन गेले म्हणजे बरोबर सर्वसामान्य.
तर हा होता यांचा कौल. तर कौल म्हणण्यापेक्षा आता कौल होऊन गेलाय. निकालावरती जी चर्चा आहे, जी आज प्रत्येक घराघरात, गावागावात, प्रत्येक चौका चौकात चालू आहे, हीच आपण एक कॅमेऱ्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree Newsला फॉलो करा.